मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर आज कापूस वेचण्यासाठी शेतामध्ये आलेलो आहे. हे पहा, मागे कपाशी वगैरे दिसत असेल तुम्हाला आणि पाऊस झालेला आहे, त्यामुळं कापूस थोडासा ओला झाला आहे आणि तो वेचण्यासाठी आलेलो आहे. पण आजच्या व्हिडिओचा मुद्दा हा वेगळा आहे पहा, कारण मी बऱ्याच दिवसांपासून आता एक नवीन योजना चालू झाली, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर या योजनेमध्ये मी फॉर्म भरत होतो, पण बऱ्याच दिवसांपासून मला अडचण येत होती. अडचण अशी येत होती की तिथे गट नंबर ज्यावेळेस आपण टाकत होतो त्यानंतर आपल्याला जमीन मालकाचं नाव तिथे येत नव्हतं. आणि मंडळी मला माहिती आहे या योजनेचा फॉर्म भरत असताना अनेक जणांना ही समस्या येत आहे पहा. तर त्यानिमित्ताने त्यांची समस्या सोडवण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा, तुमची समस्या नक्कीच सुटेल. तर मंडळी प्रथम गुगलचं सर्च इंजिन ओपन करा, त्यामध्ये मागेल त्याला कृषी पंप योजना हे सर्च करा. त्यानंतर तुमच्यासमोर महावितरणची वेबसाईट येईल पहा, तिला ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं इंग्लिशमध्ये दिसत असेल, तिथं मराठी करून घ्या. मराठी करण्यासाठी थोडंसं स्क्रोल करून मुखपृष्ठ यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक मेसेज दिसेल पहा, त्या ठिकाणी क्लोज करून घ्या. क्लोज केल्यानंतर थोडंसं स्क्रोल करा. स्क्रोल केल्यावर तुम्हाला पहा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. यामध्ये लाभार्थी सुविधा यावर क्लिक केल्यावर तुम्हाला अर्ज करायची लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा आणि अर्ज ओपन होईल पहा. अर्ज ओपन झाल्यानंतर आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून घ्या. आधार क्रमांक टाकल्यावर तुमच्यासमोर एक मेसेज येईल पहा, त्यावर ओके करा. जिल्हा निवडून घ्या तुमचा. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्यायचा. गावाचे नाव निवडून घ्या. गावाचे नाव निवडल्यानंतर तुमचा मुख्य सर्वेक्षण क्रमांक, मुख्य गट क्रमांक जो असेल तो टाका. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर तुम्हाला पहा असे ऑप्शन दिसतील, तिथं जे तुमचे उपसर्वेक्षण क्रमांक असतील ते तुम्हाला तिथं दिसतील. तुमचा जो क्रमांक असेल त्यावर क्लिक करा. या मेसेजवर ओके करा आणि तुमचा जो फॉर्म असेल तो पूर्णपणे भरून घ्या एकदा. आणि तुमचा फॉर्म पूर्ण भरून झाल्यानंतर तुम्हाला फाईल अपलोड करताना पुन्हा एकदा समस्या येईल, तर त्या ठिकाणी काय करायचं, ब्राउझरमधून एक एक फाईल सिलेक्ट करून घ्यायची. सगळ्या फाईल सिलेक्ट झाल्यानंतर प्रत्येक फाईल अपलोड करून घ्यायची पहा. आणि अपलोड झाल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट करायचा, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आज सत्तावीस सप्टेंबरपासून ही समस्या दूर झालेली आहे पहा.
थांबा मंडळी, व्हिडिओ सोडू नका. जे सामायिक खातेदार असतील त्यांना पुन्हा एकदा समस्या येईल की त्यांच्या नावावर क्षेत्र दाखवणार नाही पहा. तर त्यांनी काय करायचं आहे, प्रत्येक सदस्याच्या नावावर क्लिक करून पाहायचं आहे आणि ज्यांच्या नावावर क्षेत्र दिसेल त्यांचं नाव जमीन मालकाच्या ठिकाणी लावायचं आहे आणि तुमचा उर्वरित फॉर्म भरून घ्यायचा आहे पहा. तर मंडळी, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेचा फॉर्म मी यशस्वीरित्या भरलेला आहे पहा. त्याचा स्क्रीनशॉट मी आता समोर टाकत आहे पहा. तर माझी समस्या सुटली, तुमची ही समस्या नक्की सुटेल. आणि यूट्यूबवर मी शोधलं तर मला असा कु-, व्हिडिओ कुठेही दिसला नाही, म्हणून मला वाटलं की व्हिडिओ तयार करावा, म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला आणि तुमच्यासाठी यूट्यूबवर टाकलेला आहे पहा. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.